वयाची या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि राज्यसभा खासदार माननीय मुकुलजी वासनिक साहेब, उद्घाटक माननीय बाळासाहेब थोरात साहेब, माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ हे माननीय भाऊंचा आणि त्यांच्या सोबतीनं गेल्या 50 वर्षांपासून आज भाऊंच्या आणि ताईंच्या लग्नाचाही 50 वर्ष त्यांना पूर्ण झालेली आहेत. त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा, सत्कार सोहळा या चिंतन या ठिकाणी होत आहे. माननीय खासदार मुकुलजी वासनिक साहेब, माननीय नामदार बाळासाहेबजी थोरात, माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ यांच्या शुभ हस्ते सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक, जलंब विधानसभा मतदारसंघाचे सलग 15 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करणारे ज्येष्ठ नेते, कृषी तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, उत्तम व्यावसायिक आणि महासिद्ध अर्बनच्या रूपानं या ठिकाणी एक मोठं आर्थिक दालन उभं करणारे कृष्णराव भाऊ इंगळे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्यांच्या सोबतीला सौभाग्यवती उर्मिलाताई कृष्णराव इंगळे, त्यांच्यासोबत त्यांच्या दोनही कन्या सन्माननीय गौरीताई सातव आणि माननीय डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या उपस्थितीत भाऊंचा हा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. 50 वर्षाचा सार्वजनिक जीवनाचा हा प्रवास आदरणीय भाऊंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांच्या रूपाने या ठिकाणी राबविला जातो आणि त्याचाच आज एक भाग म्हणून सर्व सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते आदरणीय भाऊंचा या ठिकाणी गौरव संपन्न झालेला आहे. आणि वासनिक साहेब, सन्माननीय बाळासाहेबजी थोरात, सन्माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ यांनी भाऊंचा आणि बाईंचा या ठिकाणी गौरव अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं केला आहे. आणि यानंतर भाऊंच्या 75 वर्ष अमृत महोत्सवी या वाढदिवसानिमित्तानं सातपुडा शिक्षण संस्था आणि आयोजन समितीच्या वतीनं भाऊंच्या सार्वजनिक जीवनाचा लेखाजोखा एका गौरव ग्रंथाच्या रूपानं मांडण्यात आलेला आहे, माझी जीवनगाथा. त्या अगोदर मी माननीय बुलढाणा अर्बनचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष माननीय राधेश्यामजी चांडक आणि बुलढाणा अर्बनचे स्थानिक संचालक डॉक्टर किशोरजी केला हे सन्माननीय भाऊंचं अभिष्ट चिंतन करतील अशी त्यांना विनंती करतो. आदरणीय आणि बाकी सर्व जे मंडळी भाऊंचं स्वागत करणार आहेत त्यांनी या कार्यक्रमानंतर भाऊंचं स्वागत करावं अशी आपल्याला विनंती आहे. सन्माननीय.